अमरावती जिल्हा परिषदेच्या जलसंपदा व लघु पाटबंधारे विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई निविदा प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. 18 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयानुसार समकक्ष सममूल्य काम ही अट केवळ 1.5 कोटी ते 5 कोटी आणि त्यावरील कामांसाठी लागू आहे. मात्र प्रत्यक्षात 1.5 कोटी व त्याखालील कामांसाठी देखील ही अट लावण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामुळे अनेक पात्र निवेदनदारांना अपात्र ठरविण्यात येत असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. संबंधित संस्थांनी याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. तक्रारीत असेही नमूद करण्यात आले आहे की 10 लाख रुपयांच्या आतील मंजूर संस्थांची कामे समितीमार्फत देणे अपेक्षित असताना नियमांना डावलून ऑफलाईन पद्धतीने कामे लावून ती मॅनेज केली जात आहेत. याशिवाय खुल्या प्रवर्गातील तसेच सुशिक्षित बेरोजगारांसाठी असलेल्या कामांमध्येही मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. सर्व कामांच्या बीड कागदपत्रांची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे लघु पाटबंधारे विभागाचे 6 लेखाधिकारी लक्ष्मण राठोड यांच्यावर निविदा उघडण्यासाठी पैशांची मागणी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. काही अपात्र निविदा आर्थिक देवाणघेवाण करून पात्र केल्याचीही तक्रार करण्यात आली आहे. तक्रारदारांनी शासन निर्णयानुसार नियमाबाह्य अटी तात्काळ रद्द करण्याची, अपात्र ठरविण्यात आलेल्या पात्र निविदा ग्राह्य धरण्याची आणि संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आम्ही अमरावती जिल्हा मजूर सहकारी संस्थांचा संघ सर्व प्रतिनिधी इथे आज आलो आहोत. प्रत्यक्षात जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग मार्फत वेळोवेळी निविदा राबविण्यात येते, परंतु प्रत्यक्षात निविदेमध्ये नियमच्या बाहेर जाऊन, नियमबाह्य अटी लावून निविदेमध्ये मॅनेज करण्याचा प्रकार सुरू आहे. सदर अटी, नियमबाह्य अटीमुळे पात्र निविदा अपात्र करण्यात येते. अटीमुळे जितके लोकांनी प्रत्यक्षात निविदेमध्ये स्पर्धा केली पाहिजे त्यांना स्पर्धा करता येत नाही. या सर्व अटीच्या विरोधात आज आम्ही सीओ मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी जात आहोत. प्रत्येक लघु पाटबंधारे विभागामध्ये आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार केली, त्यांना सांगितलं, पण तिथे लघु पाटबंधारे विभाग हे आर्थिक व्यवहार करून लोकांकडून पैसेची वसुली करून त्यांना टक्केवारी घेऊन पात्र निविदांना अपात्र करतात, तसेच अपात्र निविदांना पात्र करून ठेवतात. म्हणून आणि जे अटी ते लावत आहे ते प्रत्यक्षात GR मध्ये कुठेही त्याचा उल्लंघन नाही की 1.5 कोटी ते 5 कोटीचे वर कामासाठी समतुल्य कामाची अट लावण्यात येते असे स्पष्ट निर्देश या GR मध्ये लिहिलेला आहे. परंतु हे 10 लाखाचे वरील कामासाठी ही समतुल्य कामाची अट लावतात. क्षुल्लक क्षुल्लक असे कागदपत्राचे आधार घेऊन पात्र समाजाला अपात्र करतात. ITR असो, PTRC असो, PTC असो, विनाकारणचे लोकांना त्रास देऊन गरीब मजूर सहकारी संस्थांना कामामधून वंचित ठेवण्याचा हा त्यांचा उद्देश आहे.
पात्र संस्थांना आम्हाला पात्र करण्यात यावे. जास्तीत जास्त स्पर्धा जर निविदेमध्ये झाली याचा सर्व फायदा शासनालाच होईल. मागील काही वर्षापासून हे सर्व हेच प्रकार सुरू आहे. कोटी रुपयाचा शासनाचं नुकसान हे लघु पाटबंधारे विभाग मार्फत झालेलं आहे. तरी आमचं निवेदन आहे की सरसरीत आणि पारदर्शकपणे निविदा प्रक्रिया पार पडली पाहिजे, जेणेकरून सर्वांना त्याच्यात स्पर्धा मिळेल, सर्वांना कामं मिळेल आणि जे नियमाचे बाहेरील अटी त्यांनी लावलेली आहे त्याला ती अट रद्द करण्यात यावे. आणि हे जे आता जे निविदा राबविण्यात आलेली आहे दिनांक 22/3/2025 रोजी ही निविदा प्रक्रिया रद्द करून ही निविदा फेर निविदा देण्यात यावी अशी आमची विनंती आहे. हे सर्वपणे हे पूर्ण शासनाच्या विरोधात जाऊन हे कार्य सुरू आहे. लघु पाटबंधारे विभाग हा जलसंपदाचे शासन निर्णयावर चालते. प्रत्यक्षात जर आपण शासन निर्णयाचा जर अभ्यास केला असता तर तुम्ही पाहिला हे स्पष्ट आहे की 5 कोटीच्या वरील कामासाठी हे जर 5 कोटीच्या वरील कामासाठी समतुल्य कामाची अट लावण्यात यावी. हेही पाहू शकता तुम्ही, 5 कोटीच्या वरील कामासाठी, पण हे 10 लाखाच्या वरील कामाला समतुल्य कामाची अट लावतात आणि कामे मॅनेज करतात. आणि सर्वात मोठा हे समतुल्य कामामुळे याच्यात सर्व मजूर सहकारी संस्था स्पर्धा करू शकत नाही, घाबरतात की आमच्याकडे समतुल्य कामं नाही आहे. पण प्रत्यक्षात आपण शासनाचा हा GRच तुम्ही जर याला तुम्ही अभ्यास केला, हे पूर्णपणे हे नियमाचे बाहेर जाणून हे करू. तसेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या लघु पाटबंधारे विभागाचे जे अधिकारी आहे लक्ष्मण राठोड, हे प्रत्यक्षात लोकांकडून पैशाची वसुली करून त्यांना टक्केवारी घेऊन त्यांचे अपात्र निविदा पात्र करतात. हे मी तुम्हाला याचं उदाहरण देऊ शकतो. हे कागद मला वाटते आहे का त्याच्यात, हे करतात आणि फक्त हेच त्यांचं आहे की आम्हाला तुम्ही हे द्या, आम्हाला टक्केवारी पैसे द्या, देवाणघेवाणचा आर्थिक व्यवहार करा तर तुमची निविदा पात्र होईल. हे पहा, हे निविदा आहे. हे निविदेमध्ये हे आपल्याला स्पष्ट दिसेल, हे पॉइंट मारलेला आहे. ह्या माणसाचा हा निविदा अपात्र होणार होती, पण याच्याकडून पैशाचा व्यवहार करून याला याची निविदा पात्र करण्यात आली. प्रत्येक याच्यात हेच सुरू आहे. समतुल्य कामाची नियमबाह्य अट आहे. शासनाने कुठेही हे अटाची कुठेही नियम दिलेला नाही आहे. नियम 5 कोटीचे वरील कामापर्यंतचे आहे.